बांधणार आहे अजून फायदा नाही झाला.
जन्माला आईचा नालायक तर आईला.
I I नवरे
हो दे.
हा? हा?
लाईट मस्ती आली काय?
अरे हा? मागच्या वेळेस
काय होते?
अरे, अरे,
हं?
हा? आणि ही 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 मागच्या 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 टायमाला मागच्या टायमाला
या आईचा. हट, हट.
का गो का गो?
मला मारू मारू.
धर, धर, पाय. हा काजल, बरं झालं पण तू गाडी शिकलीस ना म्हणून माझा लय फायदा झाला बघ.
हा हा हो ना.
मग आता शेतात बितात तिकडे यायला लागतं आपल्याला, हाय का नाही?
बरं चला आता उतरा मग.
चल चल. जवळ जवळ मला वाटतं काजल बरं का, दोन महिन्यानं आज राऊंड मारलाय मी शेतात.
हो हो ना.
काय ते कोण तिकडे कोण बघतंय का काय करतंय, काय काय कळना झालंय बाबा आपल्याला. चल बरं, हळू चल बरं का काजल.
हम्म
हिला माणसं काम चांगली करतात ना.
कामाला मग आता चांगले पक्के माणसं आणले तुम्ही.
हा मग
पैसे देतोय आपण, फुकट थोडी करीत या.
हे पैसे देऊ दे, पण हे बघ आपण जसे पैसे देतोय तसे ते बिचारे कष्ट करतात.
मग करू द्या ना मग.
हा मग हे बघ, त्यांची जर आपण काळजी घेतली ना काजल, तरच आपल्याला पण मस्तपैकी आहे ना ते आपल्याला पीक चांगलं देतील ना.
हा हा तेवढं आहे म्हणा.
हा मग
का हो?
हा
मी काय म्हणते, हे रोपलेच बारीक बारीक उतरले.
हा कांद्याचं ना
हा याला चांगलं औषध मारलं होतं का नाही का ना बाई?
नाही, मी बोललो होतो बरं का त्याला काल, ते म्हणलं मी शेट मारतो म्हणला उद्या औषध.
हा असं नुसते असे डाकळ डाकळ आले आणि वाटू राहिले ते, असं सारखं कुठं आलं?
नाही मारलंय बरं का औषध. हा मारलंय रे.
या ना मध्ये अशी जागा किती सोडेली बाई.
अरे आता काय आहे ती रोपाय शेवटी परत लावायचं आहे आपल्याला.
हम्म हा ना.
हा
आता ना हे कांद्याची लागण झाली का मग टेन्शन नाही राहणार.
हा
या वर्षी कांद्याला चांगला भाव पाहिजे बरं का.
एक काम करणार आहे मी, मी सर्व कांदा काढून घेणार आहे आणि डायरेक्ट आहे ना थप्पीला लावून ठेवणार आहे.
काय चाळीत म्हणजे सडलं तरी चालन मग?
हो चाळीत कसा सडेल, आपण महिन्या महिन्याला चाळी बदलत राहू पाहिजे. तर कांद्याला दर भेटल्याशिवाय ना आपण तर कांदा देणार नाही बघ.
नाही यावर्षी भाव चांगला राहील म्हणा कांद्याला.
हा कसं आहे यावर्षी माणसं नाही ना, कांदा कमी केलाय.
हा हा हो ते झालं.
हा हा चाल ना मग.
चला मग पुढं पाहू ना. वा ना पुढं तुम्ही
हा, मी चालतो ना आता, तू बोलत होतीस म्हणून थांबलो मी काजल.
या म्हणा. ये इकडे बी पाहत असच नुसते असे हेच राहिले खड्डे खड्डे.
आता ते खड्डे राहणार.
नाही हो, रोप चांगलं टाकलंच नाही बरं का तुम्ही.
हा
रोप चांगलं टाकेलच नाही.
यार पण याच्यात अजून गबाळ काढलं पाहिजे रे.
गबळ का?
चल, कोणाची गाडी मला पाहू दे.
हा हे बघ ना.
हो ई हा फोन करा.
इथं गाडी तर वीस आहे.
तुमचा फोन कुठे?
या नागराव ठेवले ना, थांब.
काय माणूस आहे बाई, नागराव कुठं फोन ठेवी त्या का हो?
अगं मागा गाय सुटली ना, गाय बांधायला गेलो तेव्हा मोबाईल ठेवला, म्हणलं पडतो काय.
करा बरं फोन त्याला.
यायला हा इकडं कस काय गाडी घेऊन आला गाडीचा आज? हं?
हो, आम्ही काय म्हणते, अहो गाडीत तर कोण नाही दिसत.
हा. नाही, थांब थांब.
हा? कोण ला-
हॅलो.
हॅलो.
क- विशाल कुठे आहे रे तू?
मी मुंबईला आहे आता.
मुंबईला?
हा.
मग तुझी गाडी कशी काय इकडं?
माझी गाडी विकली ना मी गंगारामला.
कधी?
कालच.
गाडी गाडी उपली का?
हा, गंगारामला.
अरे तवाला सगळं गाडीचं हे पाय पाठीमागे लोगो बिगो लावेल आहे ना. मी म्हण हा का?
मग कालच विकली ना मी. गंगारामने कॅश पैसे मोजून दिले.
बरं बरं, ठेव इथं फोन. अगं ते अगं मी काय शांती, अगं ही गाडी त्या गांग्याने घेतली.
हा. गंग्यानी?
हा.
म्हणजे यांनी का ओपून टाकली काय गाडी?
हा, तो म्हणला ना आता मी ओपली म्हणा, कालच ओपली म्हणा. मग अगं तरी जा, मग आपल्या रानात येऊन गाडी लावली कशी काय यानं?
आणि मग गाडी विकली आणि पैसे कुठे?
कोणाचे? अगं पैसे म्हणजे त्याचा.
का हो?
हा?
या गंग्याला मेल्याला एवढा पैसा कुठून आला?
अगं पैसा काय झाला तुला सांगू का?
हा हा.
ते तिकडे रस्त्याला काढायला ते रस्त्यात वावर गेलता ना, त्याला ते पैसे भेटले.
हा.
तेव्हा तो आता शहाजूकपणा करू राहिला ना, गाड्या गोयन ये घे ते घे. पण ते जाऊ दे, गाड्या घेऊन येतो विमान घेऊन, आपल्याला काय घ्यायची.
या बा, तो आहे ना विमानात बसो नाही तर ट्रेन मध्ये बसो नाही तर बैलगाडीने जाओ, आपल्या जाग्यात गाडी उभी का केली हा प्रश्न विचारायचा आहे त्याला पहिले.
हा. बरोबर. बस मला तेच विचारायचं आहे, पण त्याचे हा आईचा बाडकाव त्याचे.
हा? तिकडं तू तू तिकडं मोठा सावकार होय, पण तू काय आमच्या जागेत गाडी लावितो काय?
हा?
हा?
आपण त्याच्याकडे मुतायला सुद्धा जाती नाही.
मग जातो का आपण त्याच्या वावरात?
हा?
का त्याच्या दारापासून तरी जातो का आपण कधी?
किती लायकीच आहे परत म्हणा मी तुझ्या वावरात मुतायला येणार नाही का, जागात येणार नाही, मग का उचना का नाही आला इकडे गाडी लावायला?
या बाय, तुम्हाला शिस्ती सांगते, पहिली गाडी काढाय सांगा त्याला.
हा? हा. नाही गेलाय कुठे पण तिकडे गेला वाटते त्या रानामध्ये.
हा, मला बाकीचं सांगू नका, पहिले त्याला म्हणा लय नाकाच आहे तर आमच्या जागेत काला गाडी लावली म्हणा. हा
बर बर थांब तो बा, तो आहे ना त्या तिकडे चाल बरं त्याच्याकडे तिकडं.
हो, त्या वावरात दिसतोय बरं का वाटतं.
हा चाल.
हा चला तर तुम्ही. हा इड एवढा नाकानी बोलतो आणि काला आमच्या वावरात गाडी लावली इड.
हा हा.
हा स्वतःच्या तिड एवढं एवढं सण नाही होत. मग वा रे वा,
अगं नुसतं आपली एक दिवस गाय सुटली, त्याच्या कांद्यात गेले तर इतका बोलला.
किती कर केला त्यांनी. हा आणि त्याची बायको, हा दोघाचे दोघं मारायला आपल्याला.
हा. हा.
हा
आणि त्याची बायको सध्या आपल्या वावरातच इथे हागायला आणि मुतायला.
हा ती तशीच आहे कोंगाडी
हा. जे आईची चांबट जावा तिचे चामटीचे.
आहे तर एवढी एवढीशी पाकुळी पण कडक किती आहे.
हा. आणि ते एवढं एवढंच.
मरू जाऊ द्या, बाकीचं बोल नका त्याला. प- पहिलं सांगा गाडी काढून घे पहिली तू. हा तो वावरात येतो का आम्ही?
पाहिलं कसा बसलाय ठेरून.
लावलंय रे त्याला, मारलंय त्यांनी पण.
का रे
काय
तू, तुला मी सांगेल मार रानात यायचं नाही म्हणून.
तुझ्या रानात कोण आले?
अरे
कोण आलंय?
एक मिनिट थांब.
खाली आवाजात बोलायचं, आम्ही खाली आवाजात बोलू राहिलोय.
हा हा बोला बोला.
ते तुमचा पावर आहे ना तिकडं दाखवायचा.
तो घरी
तुम्ही आम्हाला कांडे, आता आम्ही तुम्हाला नाहीये. तू आमच्या वावरात आहे ना
बाई आम्ही
ऐ
गाडी लावेल.
काय कांदे
ए
ए गप ग,
थांब थांब, बोल, ऐकून तरी घे त्यांना काय
तू आपल्याकडे
तुझ्याशी बोलत नाही.
म्हणायचं.
आणि तिला आहे ना मधी मधी बोलायला लावू नको, आवाज कमी ठेवायला लाव
हा
हा
तिला.
बरं बोला, तुमचं काय आहे प्रॉब्लेम सांगा.
हा तू गाडी घेतली, हा तू तिकडे हेलिकॉप्टर घे, आमच्या बापाचा तोटा जात नाही.
हा घेतली. हा बर,
पण तू गाडी घेतलेली आमच्या जागेत का लावली? आम्ही तो दारात मुतायला तरी येतो का? येतो का?
मग आम्ही तरी येतो का?
मग गाडी हा गाडी हा
मग आता का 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 शिकली तिला?
हा
का लावली गाडी तिला माझ्या जागात?
का लावली?
गाडी लावायला जागा तिकडच आहे.
हा?
गाडी लावायला जागा आहे का तिथं?
कोणाची कोणाची?
ते पोती
ती कोणाची असू
तुका तो बापाची जागा आहे का?
कशाला ठेवली माझ्या? लय बोल नको बाब्या, मला एक सांग, ती पोती कशाला माझ्या जागेत ठेवली?
बाय बोल जा बाय.
ती पोती ठेवली नसती, ती खताची
कोणती?
ते पोत
पोती ती ठेवायची नव्हती ना, ती काढून टाकायची होती.
अरे काय सांगा बरं.
मी गाडी तिथं दाबली असती माझ्या जागेत.
मागच्या महिन्यामध्ये ही नुसती गाय वावरात गेली तर तुम्ही नवरा बायकोनी किती कर केला आमच्या भोवती. हा आणि ही ही लगेच मारायला धावती. हा आणि आणि आता गाडी उभी करताना लाजा नाही वाटल्या का तुम्हाला?
ही मारायला धावती नाही.
हा
हायला मी लय समजून घेतलं बरं का. हे काय केलंय तुम्ही?
या बाई लाज काढू नको बर का बाई.
काय काय केलं
हे काय केलंय? माझ्या कांद्यामध्ये सगळे सर्व ती माती टाकली का?
हा
कोणा?
हे तुम्ही तुम्ही हे कोणी पाण्यासाठी केले?
आणि हे आमचं रोपाला इकडं सगळं पाण्याने हे करून देऊ राहिले म्हणजे उगा ना ते.
हा या कांद्यात नुकसान माझी.
या बाय शिस्तीत सांगते, आम्ही तो मेंढाला धक्का सुद्धा लावती नाही. हा सगळी जशी मोजणी केली ना तसा तुझा आणि आमचा समान संपेले.
तसाच वर पडेला
हा तसा पडेल तो.
तसा नाही पडला.
मग
आता हे बघ, ह्यो वाळबा इथं होता. ही माती माझ्या जागेत कशी कांद्याचे नुकसान झाली ती कोण भरपाई देणार?
सरळ बांधे पाहून घे, उद्या करू नको जरा.
अय,
हा
हा
माझ्या डोक्याला लागू नको बरं का बा बाबू.
तू सुद्धा माझ्या डोकं लावू नको आता, तुला काय सांगतो.
हा चांगलं सांगतोय मी.
हा
तुमचं लय झालं आता बर
लय लय
काय नाही झालं.
का, आम्ही रिकामा नाहीये.
ए बाई गडी माणसं बोल राहिले ना तो बोलायचं काम नाही.
हा आणि तू तू बी नको बोलू,
गडी माणसं बोलते ना.
ए ए
हा
तो पण बोलायचं नाही.
जिंतू टेक अपना. हा
ए नीट बोल
तिला काय तिला काय बोलतोय?
बाय नीट बोला.
नीट बोल बर का.
बाय या आईचा बे
थांबव
हे डंगर तर लयच
बरादर यायचे.
ऐ
आडाव आहे हो.
हा हा
चांगलं मी सण करतोय ते
हा साधाड्या ग बस.
हा
बायच्या अंगावर जातोय का?
ऐ एक मिनिट, जरा वयाचं भान ठेवायचं, तुमच्यापेक्षा मोठा आहे तो.
हा
नीट
मग त्याला बोलायला आहे का अक्कल?
तो बायला बोलतो त्याला म्हण बांगड्या घालून
इज्जतीत राहायचं, हा इज्जतीत.
माझी
येईन.
या बाय मला नावाची शांती म्हणते, हा
माझी बायको बोलली का त्याला काय?
ऐ
हा
इज्जतीत राहायचं, शिस्ती सांग.
मानवऱ्याला धमकी देऊ नको.
शांते,
वर तागड्या करू करू का हानील.
ए शांते, बांधीन मग केसाला कांदे, समजलं का?
शांती
हा
या बाय माझ्या आहे ना, माझ्या केसाला कांदे बांधणार आहे ना, अजून फायदा नाही
हा तू माझ्या एक गंगारामच्या नादाला लागू नको.
जन्माला
का?
ऐ ऐ ऐ मानवऱ्या
या आईचा नालायक तर आईला. हा? हा?
लयच मस्ती आली काय?
अरे मागच्या वेळेस
काय होते?
खाली खाली पड. अरे अरे
आणि ही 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 मागच्या वेळेस, मागच्या मागच्या टायमाला मागच्या टायमाला
या आईचा
का गो का गो?
मला मारू मारू.
आधार भर पाय
हम्म.
भांडण करायचे ना.
हा
तुझ्यात पण किती दम आहे ना ते बघतो. ये मैदानात, चल मैदानात.
चल का ग तुला लय वाढवा
चल
माझं का नुकसान करता इथं?
झालं का? हा चल ये बरं इकडं.
हा ये ये बाब्या पुढे चल.
हा आमचं रोप मोडी ती काय काय काय.
चल वय पुढे वय.
अरे बायकाच्या पत्राच्या मागे लागतो कशाला पुढे चल.
होय बाब्या.
अरे तुला पैसे सवय लागेल हे साधड्या.
हा?
बाबे म्हणायचं ना, तो आहे ना तुला गंगाराम चांगला म्हणून राहिलाय.
हा
ऐ
हा
लायकी नाही त्याची आता.
उतट नको, माजू नको,
ओय ओ ते रोपामध्ये
माजू नको एवढा.
माजू नको, बोकड्याने
इकडे वा
तू बाहेर, तू बाहेर ये.
बोकड्याने कुदू नको.
तुम्ही या बरं.
तू काय करणार आहे
यायचा
काय करणार?
बाहेर आल्यावर काय करणार आहे?
ये तरी मैदानात, मैदानात ये बघ.
हा ये
अगं आता आतले दम आहे ना, चाल ना तू.
ये ये
जिपरे कुत्रे.
ऐ कुत्रे कोणाला म्हणून राहिली?
ए नीट बोल जरा, तोंड
हा तूच कुत्तारडी आहे.
तू ते कुतारडी,
सांभाळ.
तो पहिले बाहेर चल,
हा
तुला पाय कसं तोंड आहे काय?
चल बाहेर, बाहेर चाल
हा हा या हो इकडं. काय
आणि चल चल.
चाल.
काय करतो हा पाहू द्यास. हा या, हा ये ये तू,
ये चल
काय करतो ते मी
ये तू,
ये
बघतो, चल ना.
ये ना. हा ये ये इकडं.
येणच घ्या आता, होऊ दे.
अगं नरके तोंडाचे, तुला बोलायची भान आहे का?
हा काय म्हण तू तू इकडे.
ए चिखलात घाल झक मारू राहिली, इकडे या ना असे.
हा ये. ए
हा
हा
कुत्तारडे काय बुकू राहिली तू?
हा हा काय म्हणे तो, बोल बोल.
हा हा बोल. अ, थांबा थांबा. हा तुला काय
हा?
हा काय
करायचंय? काय करायचंय?
काय करायचं? ह्यो माझ्या बायकोला का हो बोलला?
तुला भांडण करायचं?
आ, तू तू मला बोलत तेव्हा,
तो बाय माणसावर हात टाकीतो.
पहिला कोण बोलला?
हा
हा बोलला.
तू बोलत तेव्हा चालत का?
होय
हा दुसऱ्याच्या बाहेर.
तो मा बायको धरले का गच्ची
हा
कोणी?
तो?
मी तुझ्या बायकोला अजून हात नाही लावला.
हा नाही
या बा.
हा
त्याला बाय माणसाचा मान राखायची सवय आहे.
हा का?
हा त्याला
हा
हम्म हम्म.
किती सवय आम्हाला माहिती.
तू लय बोलू नको रे.
या बा तिकडे जाय.
ए बोकड्या कुदू नको, तुला अजून सांगतो. हा
दो- दोघं दोघं अरे तुमच्या
ऐ तू
ए
दोघांना ना
काय ग का ग मा नवऱ्याला काय ढकली ती का तू?
तुझ्या बोकड्या सांगत.
दोघांना पाणी पाहिजे.
या बाय.
हा
हा हा?
हा काय समजतं काय तू बाबे? पुरीन बरं का तुझ्याच वावरात तुला पुरीन.
ये बाय ये बाय, जमीन जमीन ठिकाण राहील,
हा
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 एखाद्याला रट्टा रुट्टा लागला तर महागात पडेल, तुला सांगतो.
हा मग चांगलं सांगत होता ना तुला.
हा आपण काही जमीन ओपून जाणार नाही.
हा मग काय गाडी काय तिथं उभी केली तर तुझी जमीन
हा
बरं नाही तुझ्या
काय घेऊन गेलो का?
ए नाही नाही तुम्हाला का सहन नाही होत मग?
गाडीन काय जमीन काढली का तुझी वाली?
हा तुम्हाला बरं सहन नाही होत एवढं एवढंस.
आमचं का बरं सर नाही होत तुम्हाला? आमचं थोडं गेलं तरी सर का नाही होत?
तुम्ही जर साईन केलं
हा
बाब्या नेट बोल बरं
तर आम्ही साईन
नाही नाही,
का.
करू ना.
आमचं थोडं गेलं तरी सर का नाही होत?
तो या वांग्याला पदराला बांधून हिंड गावामध्ये. हा
वांगण बिंगण नाही म्हणायचं, तो ढेरका पाय तिकडं.
होय तो थांब रे, तुला तर दाखवतो.
ए
नीट बोल जरा, नीट सांग तिला.
ए दाखवतो.
ऐ
ते पाय तो आला भिंगरू पाय कसं पळत.
तू जाशील.
हा.
हा
येऊ द्यास ना, त्याच्या किती दम आहे पाहू द्या ना मला.
पाय कसा काटे
हा
हा मारत खरी.
आणतो पाहिला.
काय कस काय काय आणतो म्हणजे तुम्ही आ- हे कर आणा इकडे
हा
तो फक्त हान बरं,
ते.
तू
थांब हान.
हा ए ए हा ए ए तू काले माजर
काय काय या, ये. ए, या आईचं वांग वांग धरते काय बघतो काटे हात.
ऐ, तू मा नवऱ्याला कस काय झटू राहिली ग? वळ इकडं. हा? का रे?
तुला
हं?
ऐ, का रे?
ए बाबा या मानावऱ्याला मारू नको.
अरे याला इकडे, याला आणि याला ह्याचा धोतर सोडतो,
का रे?
अरे यार दोतर धरले.
याला धोतर सोडतो.
अगं बोका करून राहिला.
नाही हे काय ना उघडाच करतो मी आता.
अरे ऐ ऐ म्हातारे, ए म्हातारे,
ए मेल्या सोड ना. ए ए
हं? ये बाबू.
हं? का रे? ऐ ऐ म्हाताऱ्या,
याला
सोड ना. ए वांग्या सोड ना.
हा?
ए बुठारण्या.
का रे? हा?
हा ए बाय काय झालं?
का रे?
माझा मोबाईल पडला, थांब जरा.
ए कुतारडे थांब, मानावऱ्याला काय झालं?
हा? हा? वय तू का काय तू आम्हाला काय हे करते का?
ए बाबू, ए बाबू, ए देवा काय झालं?
हा हा? यांना हा हा आता झिपरे बोल ना.
ओ काय झालं तुम्हाला?
का ग?
आई ग.
हा का ग?
आता बोल बोल.
आता बोल तू. हा आता बोल.
आणि मरू दे मी याला तर हिथंच पुरतो त्याला मी.
हा तू का ग ऐ?
दाब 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 खाली या दोघांना पण पुरतो पाहिजे तर इथं.
हा हा कस काय कस काय तू मला बोलत होती का?
गेला का जीव गेला का? हाय की कुठं मी आलाय?
बोल बोल.
या बाय मानावऱ्याला काही झालं ना तुम्हाला दोघांना जेलमध्ये सडक टाकील मी.
हा?
तू जा जा.
हा टाक टाक.
ओ उठा ना. ओ अहो, काय झालं तुम्हाला?
हा टाक. हा का रे ऐ ऐ डंगरे. हा
डांगऱ्या, ए डांगऱ्या उठ की आता.
लय लय मारित होता.
नाही मी त्याला उठवतो, थांब जरा.
हा याला असं
अरे थांब, मारू नको त्याला, मी उठवतो.
अगं तो बेशुद्ध पडला तरी मारू राहिली का त्याला?
तो बेशुद्ध पडला का?
मरू दे मी याला तर.
थांब मी बघतो त्याला कसा बेशुद्ध पडला बघू.
हा
हो अहो, उठा ना.
या आता उठाल आता
थांब, पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला फोन करते.
याव
काय लागला? अयो मेला होय, यो मेला होय.
हा याला हं?
अरे हॅलो,
का रे डंगऱ्या?
दगड घालू का डोक्यात दगड?
Police station.
हा वा
अहो इकडं आमच्या
हा
हा हा
आहे ना भाऊ बंद आहे ना लय, आम्हाला आम्हाला
हा हा कर
हा
मानावऱ्याला डायरेक्ट मारून टाकलं. आई ग.
कर कर हा
हा
तो फोन फोड आणि इकडे, आणि इकडे तो फोन फोडतो मी इकडे.
ध.
हा
इकडे ह्याला आहे ना चेष्टा धरून इथं.
काय गाय
हा
जाऊ दे तिकडे,
काय गाय भवानी.
हो हो उठा ना.
हा हा तुला लय चाललं होतं ना आता. हा?
केस.
जाऊ द्या, मरू द्या त्याला, मी आला तर मी आला. चला तुम्ही.
मरू दे.
होय, आता अशा अवस्थेत मानावऱ्याला टाकून गेले ना
हा हा पाहू आम्ही.
थांब रे तू.
तुम्हाला सोडणार नाही.
हा
मानावरा जसा होता तसा करून द्या. मानावरा बेशुद्ध.
ए चला व तुम्ही चला ना,
आ, थांब ना एकच मिनिट, तिला बोलू दे ना मला. जाऊ द्या.
हा, माझा नवरा बेशुद्ध झालाय.
काय नका बोलू. ऐ
सोड.
पहिले मानावऱ्याला या बाय मा.
का बाई देखणं मारे, मानावऱ्याला हात नाही लावायचा.
यो वय, यो मेला बिला नाही, मरू दे मेला तर.
ए
हा
चल
कुतारड्या, अजून मारू राहिला का तू?
ला लाद घालून इथं आणि नरडं दाबून मारीन इथं असून,
नरक्या तोंडाचे हो. हा
बर बर,
समजलं का?
चला वय, चला ना आता, चला ना,
तुम्हाला आता दाखवितेच.
चाल चाल.
हो हो उठा ना.
व्हा ना तुम्ही पुढं. ते काही मेलं गेलं तर येईन ना आपल्या भगवान.
मरू दे रे, मेला तर काय फरक पडत नाही.
चला.
हो उठा ना. तुम्हाला म्हणले होते या मेल्या शेजारची, तुम्हाला म्हणत होते या मेल्या शेजारची जमीन ओपून टाकावं, हा मेला चांगला नाही, याला चांगलं पावत नाही, आयुष्यभर अशाच कटाकटा करीत राहील आणि याच्यात एखाद्याचा जीव जाईल, या जमिनी जाग्या पायी सगळं ठिकाणी राहील. तुम्ही उठा उठा, दवाखान्यात चला. हो उठा ना. आई ग, त्या जवाडीने कमरात लात घातली मावाले बी, कंबर दुखू राहिलं.
तुलाही लागलं का लय? तुलाही लागलं?
आता ऐका, या बा स्टेशनला जाऊ आणि कंप्लेंट देऊ. तशी हे सुधारणार नाही यांचं. एक टाइम सण केलं, दोन टाइम केलं, आता मा ताकद नाही राहिली. त्यांना बारा बैलाचं बळ आलंय मेल्याला. जाता जाता गाडीत उलथ ती कसे नाही दोघ जण. चला पोलीस स्टेशनला जाऊ आपण. आता नाही, मी मी आता सण नाही करणार, लय झालं आता यांचं. हं? हिने मा सुद्धा मारलं ना हो पाठीमध्ये.
तुलाही लागलं?
अहो मला उठता येईना ना, पाठीच्या मारली तिने लात मावाले.
आई त्याला ना मी दोन चार बुक्क्या भरल्या त्याच्या, पण त्यानं काय केलं, बात दोतार धरला ना ग.
हा ना, हा
म्हणलं दोतार सोडील मोकळा करेल म्हणलं, मग एक मला खाली पाडलं त्यानं. मग नंतर
तुमचं दोतार धरल्यावर तुम्ही हे झाले नाही तर त्याला चांगलं ठेसला असतं तुम्ही.
लय टेस्टला असतं मी आता काय सांगा.
हा हाय तर एवढं एवढं त्याला किती बारा बैलाचं बळ आलंय मेल्याला. आई हे देवा पांडुरंगा.
आई बाबा, अगं शांतत मला तर उठताच आहे ना ग.
आई आई चला पहिले डॉक्टर का जाऊ.
हे का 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 तुला म्हणत होतो मरू दे ग त्या बांधाचं कोणाचं, माझा जीव चालला, पण तुला लय ध्यान येतं भांडणाचं.
हळूच उठा, धरा मोबाईल घ्या तुम.
अहो तो करतो का आपलं एवढं एवढं सुद्धा सहन करतो का तो?
लय ध्यान येत.
हा नाही नाही, याचा आता बंदोबस्तच करीते मी.
एक एक काठी काठी तिकडच राहू दे पंचनाम्याला, पोलीस लोकांना दाखवायला.
मला नावाची शांती म्हणते. हा इडच राहू दे. पोलिसांना मी इड घेऊन येते या जागेवर आता.
कपडे भरेल का भावाले चिखला ना?
जाऊ दे, असू दे, असं जायचं त्या पोलिसांना सांगायचं अजून इड चोळू का गाळ थोडासा गाळात पाडलं म्हणल, मानावऱ्याला पाडू पाडू मारलं म्हणल.
हा नाही नको, जे खरं आहे तेच सांगू आपण, मरू दे, खोटं नाही करायचं आपण.
हा आपण कवा खोटं केलं, पण यांचं वाढतच चाललं ना.
हा
हा माय केस काय दरी ती काय काय करी ती.
तरी खोटा पट अजून गेला नाही गाडी घेऊन तिडून. हं त्याच्या आईचा नालायक जाव त्याचे.
जाऊ दे मरू दे, चला.
हं
मेल्याचं काहीतरी बरं वाईट होईल जाता जाता. आमचा आशीर्वाद भवल त्याला. हा म्हणजे आम्ही म्हातारे माणसं पाहिलं तर काय आमच्या हे करू राहिला का? हा
काय रे जोर आला करतो ह्याचा अजून तोंडच बंद
चला आता आहे ना
पोलीस स्टेशन.
नाही का? हा? अरे, तुला मस्ती आली का?
ए बाय तुला एकदा सांगतो.
शिस्तीत.
मेला होता ना, कसा जिवंत झाला ह्याचा आईचा
हा मेलाय ना. हा ए बाजार बाय बाय लय झालं.
ए मग अजून नको, अजून एक दाखवतोय यायच्या.
हा
तू लय अंगावर येऊ नको बरं का.
या बाय बेडके, या बाय, या बाय तुला
या बाय लय झालं बर का.
तू मेला होता ना,
सांगितलं.
या बाय
मेलो.
आ, भवानी.
शिस्तीत निघून जायचं.
पोलिसांना
चला
हा काय पाहते मी काय
जा नाही तर कुणाला घेऊन नाही
याच्यावर ना.
होत?
याला नाही सोडत जा
हा
हा बर थांबा, इथं इथं पोलीस पोलीस घेऊन येते इथं.
जा नाही तर ना ए, तुला पो- ए, थांब. तुला पोलीस स्टेशनला जायचं. हा जाय जाय.
अहो द्यावा त्या चादड्याला सोडून द्या तुम्ही, जाऊ दे त्याला कुठं जायचं ते.
यायला म्हातारा आहे म्हणून गप बसलं आता एका चापटीत आहे ना तुला सरळ फळफळ मुतावला असता,
आता याच्यानंतर आहे ना काजलच्या आणि गंगेच्या नादाला लागायचं नाही, ध्यानात राहून द्यायचं. हा जेवढं सरळ दिसून तेवढं
समजलं का?
बरं आता हाय बांधायला बांध आहे आपला.
नाहीये. हा
हा बघतो मी.
तू कुठं जाणार नाही, मी कुठं जाणार नाही,
गणमान छाप
हा हा
पण तुला घेऊनच जाईल संग.
जाय निघ. हा
होय
एक दिवस जरा ठेव.
वय
बर बर कसा जातो ते मी बघतो.
जाताना मी जाताना मी एकटा नाही जाणार, जाताना एकटा जाणार नाही, देण्यात
जाय रे डेरक्या जाय निघ वय. हा
जा रे डांगऱ्या निघ
राहू दे.
चादड तोंडाच्या
गप जा. आता काय बोलला बिला ना मुर्दाच पाडीन तुझा आराम करा.
जास्त शहाणे दिसत आहे नवरा बायको.
जाऊ दे मरे दे. हे काय करणार आहेत काय करून करून त्यांच्या आईच्या वाट्यात रोट्या यायच्या. मी रांड उडगीच आहे. चल घे गाडी चालू करून जाऊ आपण निघून.
त्या भवानीला पाहते मी आता, येऊ दे तिला.
परत भेटल्यावर बघू मग.
जास्त शहाणे झाले.